भारतीय महार रेजिमेंट फौजी सुधीर लहाने यांचा सत्कार संपन्न. सुधीर अर्जुनराव लहाने वंजार उमद्रचे सुपुत्र, आठवी महार बटालियन महार रेजिमेंट भारतीय सैन्य दलातून सतरा वर्ष सेवा करून सुखरूपपणे निवृत्त होऊन मायदेशी परत आल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जय भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर निकाळजे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष अण्णासाहेब चितेकर, माजी नगरसेवक विजय कांबळे, भारतीय जनता पार्टीचे नेते भगवत बावणे, बहुजन समाज पार्टीचे ज्येष्ठ नेते रोहिदास गंगातिवरे आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.